नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि गुड मॉर्निंग. आता सकाळी सकाळी आलेली आहे वॉकला. दीदीच्या सोसायटीमध्ये वॉक करायला येते आणि इथे माझ्या भरपूरशा मैत्रिणी झालेल्या आहेत.
वहाँ वो बैठते ना, वो योगा करते वहाँ बैठ के, वो सबसे ज्यादा यही वाला योगा करते, पैर ऐसे ऐसे ऐसे, पैर ज्यादा फूल जाते हैं.
सकाळी वेगळ्या आणि संध्याकाळी वेगळ्या अशा इतक्या मैत्रिणी आता झालेल्या आहेत. चार महिने जवळजवळ जाऊन येऊन मला आता होत आलेले आहेत, चार ते पाच महिने झालेले आहेत.
घ्या मला पण फिरवून द्या फक्त.
आणि आता बघा, ह्या सर्व मैत्रिणींबरोबर मस्त अशा गप्पा मारल्या की सकाळची सुरुवात खूप छान होते. वॉकही होतो, व्यायामही होतं, विचारांची देवाणघेवाण होते आणि माणूस माणसाला कळत जातो. आपल्याला काही आहे का की त्यांच्यातलं काही चांगलं घ्यायचं आहे का, हे माणूस घेत जातो आणि पुढे चालण्यासाठी आपल्याला ह्या अशा छोट्या छोट्या मैत्रीतूनही बळ मिळतं. घरी आल्यानंतर ना असा कॉर्न पराठा आम्ही पहिल्यांदा एकदा केलेला आहे. तर आज ना नैनिशा म्हटली की सकाळी सकाळी नाश्त्याला हाच करायचा, कारण बाकीचा काय झालं आहे, सकाळपासून आज जाणार होते निखिल आणि खैरनार सर, तर त्यांचा काही स्वयंपाक नव्हता, मग आमच्यापुरतंच इथे आज सगळं होतं. तर इथे फक्त कॉर्न पराठा करून घेतला आम्हाला दोघांसाठी, गुरुवारासाठी साधी खिचडी लावली आणि कॉर्न पराठा कसा पटकन होतो, नाश्ताही झाला आणि जेवणही त्याच्यातच होणार होतं. तर तो असा सोप्या पद्धतीचा छोटी छोटीशी अशी रेसिपी आज होती आणि हीच रेसिपी म्हटलं टाकूया, पण ना ऑलरेडी ही रेसिपी आपल्याला टाकली असल्यामुळे पुन्हा नाही टाकू शकत आणि सेम पद्धतीचा पराठा असल्यावर पुन्हा पुन्हा काय टाकायचं. तर आता पटकन इथे मी हा पराठा करून घेते. जण आहेत म्हटलं काय जास्तीचं करायचं नाही आहे आणि नाश्त्याचे दोन तीन पराठे होऊन जातील आणि दुपारून पण खाऊन घेऊ म्हटलं आणि संध्याकाळी बघूया म्हटलं. संध्याकाळी आज ना जरा एन्जॉय करायचं आहे म्हणून मग निघालो आणि संध्याकाळी आज ठरवलेलं आहे की थोडंफार बाहेरच खाऊन घ्यायचं दोघांनी. तर म्हणजे दोघांनी म्हणजे मी आणि नैनिशाने, खैरनार सर आणि निखिल बाहेर जेवणार आहेत आज, पूर्ण दिवसभर ते बाहेर राहणार आहेत. तर आता इथे मस्त असे पराठे करून घेतो. ठिकाणी मेथीची भाजी, पालक तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या भाज्या कुठल्याही टाकल्यात तरी चालेल, परंतु लाटून होण्यासाठी ना मी फक्त कॉर्न्सच टाकले आणि गव्हाचं पीठ आणि थोडंसं बाजरीचं पीठ, मला ज्वार ज्वारीचं पीठ सॉरी मला ॲक्च्युली बाजरीचं पीठ टाकायचं होतं आज, कारण सारखं सारखं एकच पीठ न खाता म्हटलं वेगवेगळ्या पद्धतीचा करूया, पण बाजरीचं पीठ नसल्याने ज्वारीचं पीठ टाकलं आणि पीठ छान बघा मळून झालेलं आहे. आणि अशा पद्धतीचे हे पराठे केले आणि हा आकार मला आणि नैनिशाला खूप आवडतो, त्यामुळे आम्ही दोघी असलो की असंच पद्धतीचं काहीतरी असं वेगवेगळं बनवत असतो. कधी मग ती पास्ता बनवते, कधी नूडल्स बनवते. आजचा आमचा स्वयंपाक आणि नाश्ता दोघं एकाच वेळेस झालेला आहे. आज सासूबाईला आणि सुनबाईला
आणि कंटाळा आलेला आहे, थोडंसं फिरायला जायचं आहे. पुण्यामध्ये आहोत, मस्त छानसं वाघेश्र्वर मंदिरला जायचं आपल्याला वाघोलीमध्ये. आणि इकडे गुरुबाळ आपली तयारी करत आहे. गुरुबाळ, तयारी झाली? तयारी चालली?
ड्रेस घाल, आम्ही ड्रेस घालतो.
चला मग.
आपल्या ब्लॉगचा मेन हिरो म्हणजे आहे माझा गुरुबाळ.
अरे बाबू, तू करतो भू?
कुठे जायचं आपल्याला? दूर जायचं. ओ सांग त्यांना, या या सांग.
निखिल आणि खैरनार सर बाहेर ना त्यांच्या कामासाठी गेलेले आहेत. गुरुबाळांना आम्ही आज रिक्षातून जात आहोत. पहिल्यांदा रिक्षातून गुरुबाळ जात आहे.
आम्ही रिक्षामध्ये चाललोय.
गुरु
बघ आई काय सांगते बघ, इकडे बघ. चला
बाय गुरु,
बाय कर, बाय कर. चला म्हणा तुम्ही पण या आमच्या बरोबर वाघेश्वर मंदिर बघायला.
बाय.
आम्ही चाललो आहोत पुण्यातलं वाघोलीतलं वाघेश्वर मंदिर बघायला. मस्त छान असा परिसर आहे. चला तर मग आता आपण तिकडे जाऊया. रिक्षात आता बसलेलो आहोत. गुरुबाळ एकदम खुश आहे आज. अरे गुरुबाळ, चला
चला.
खरंच मंदिराचा परिसर खूप छान आहे. अगदी गजबजल्या ठिकाणी हे वाघोलीचं असलेलं वाघोलीतलं असलेलं वाघेश्वर मंदिर आहे आणि खूप असं शांत वाटतं, जरी परिसर आजूबाजूने गजबजलेला असला तरी पण. खरं तर मी पहिल्यांदाच इथे आलेली आहे. आता दहा बारा वर्षापासून पुण्यात येण्याचे म्हणजे नेहमी येत असते, परंतु ना पहिल्यांदा हे मंदिर मी आज बघत आहे. आणि नैनिशा म्हटली ममा चला म्हणे आज आपण ना काय बोर होतं ते त्यांच्या त्यांच्या कामाला गेले ना म्हणे, आपण पण जाऊया आपलं आपलं म्हणे. मस्त छान एन्जॉय करायला आलेलो आहोत. एन्जॉय म्हणजे देवदर्शन पण होणार, एन्जॉय पण होणार, बाळाबरोबर वेळ पण छान असा जाणार आहे. आणि कसं कंटाळा आला ना थोडंसं म्हटलं आउटिंग झालं ना जरा बरं वाटतं. आणि नैनिशा मात्र त्या गोष्टीला खूप उत्सुक असते. ते म्हणते चला चला काय नाही, पटकन अगदी तयार होते आणि लगेचच निघतो आम्ही. आम्ही दोघीजणी बऱ्याच ठिकाणी असे जात असतो. भरपूर झाडी आणि स्वच्छ असा परिसर आहे. मंदिर चांगलंच म्हणजे अगदी छान असं सुरेख कोरीव बांधकाम करून केलेलं आहे आणि थंडगार इथे वाटतं आहे. एकदम मस्त असा परिसर पण आहे आणि थोडं थोडं वातावरण पण खूप सुंदर आहे पावसाळ्याच्या दिवस असल्यामुळे. मंदिर जरी छोटं असलं ना, आतमधली जी मूर्ती पिंड आहे ना ती खूप सुंदर आहे आणि अगदी बघण्यासारखं सगळं आहे आणि खूप छान वाटतं. अगदी थोडंसं निवांत क्षण मिळतात. अशा आयुष्यात क्षण ना नेहमी वेचले पाहिजेत आणि ह्या क्षणांची जुळवाजुळव नेहमी करून घ्यायची असते. आणि आपण कितीही ठरवलं ना हे करू ते करू ते होत नाही. तुम्ही त्याला प्रत्यक्षात जेव्हा आणणार तेव्हाच ती गोष्ट पूर्ण होणार आहे. तर म्हणजे हे काही खूप मोठी म्हणजे माझ्या दृष्टीने किंवा तुमच्या दृष्टीने नसणार आहे, पण हे छोटे छोटे क्षण जे आहे ना ते जे आनंद देतात ना मनाला, त्यामुळेच मनाचा थकवा पण आपला जात असतो आणि मानसिक स्वास्थ्य आपलं चांगलं राहतं. जवळ एकच प्रार्थना आहे, सर्वांना सुखी ठेव, सर्वांचे कल्याण कर, पण मला मोठी यूट्यूबर करायचं सगळं मात्र तुमच्या हातात आहे आणि देव तुमच्या मनात ही इच्छा कायम जागृत ठेवो एवढीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
आम्ही थोडं लवकर आलो होतो, त्यामुळे ना गर्दी जरा कमी होती. नंतर मात्र इतकी गर्दी वाढली ना, बरं झालं म्हटलं लवकर आलो, कारण ना आपल्याजवळ जर लहान बाळ असेल ना तर थोडंसं कमी गर्दीत गेलेलं बरं म्हटलं. आता आपण पूर्ण परिसर बघूया मंदिराचा. खूप म्हणजे तुम्हाला वाटत असेल की मंदिरं तर आम्ही सगळ्यांनी बघितलेली आहेत, पण हे वाघेश्वराचं मंदिर खूप सुंदर आहे. जर तुम्ही पुण्यात असाल आणि आसपासच्या परिसरात असाल तर नक्की ह्या वाघेश्वराच्या मंदिराला भेट द्या, कारण इतर तर जे स्थानिक असतील त्यांचं तर ते अगदी म्हणजे नेहमीचं रुटीनचं असणार आहे, परंतु आपण जे बाहेरून आलेले आहोत त्यांना खूप भारी वाटतं. तर आता इथे बघा छान असा तलाव बनवलेला आहे आणि तिथे आम्ही करणार आहोत बोटिंग गुरुबाळाबरोबर आपल्या. इथे ना थोडंसं गुरुबाळ ना झोपून आलेला होता, त्याच्यामुळे ना तो थोडासा शांत शांत होता. त्याला संध्याकाळची थोडीशी झोप घ्यायची सवय लागलेली आहे ना, त्यामुळे. नाहीतर मग त्याला कसं आवडतं गार्डनमध्ये खेळायला घरी.
मस्त बोटिंग करणार आहेत. हे बघ, हे बघ, इकडे बघ, सांग त्यांना आम्ही बोटिंग करणार.
आम्ही इकडे बोटिंगला आलो, नेमकी आरती सुरू झाली. आरती मिस झाली म्हणजे आमची.
मला भीती वाटते.
मला पण तशी थोडी भीतीच वाटते. गुरु कुठे बसलाय? बोटीत बसलाय गुरु. ओ हो.
माझ्या.
असेच काही क्षण काढून आणि आपल्यासाठी स्वतःसाठी आनंद घ्यायचा असतो, तसा आनंद आज आम्ही तिघं घेत आहोत. आणि हा व्हिडिओ मी आपल्याला शेअर केला, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये. तसंच आजचं मी दिवसभराचं रुटीन शेअर न करता फक्त मंदिरात आल्यानंतर कसं शांत वातावरणात वेळ घालवला ते शेअर.